नागपूर-तुळजापूर महामार्गावर रास्ता रोको, महागावजवळ एक तास वाहतूक ठप्प.
शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसह विविध मागण्यांसाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत महागाव येथे नागपूर-तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे उपजिल्हा प्रमुख अमोल आवटे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिवाजी देशमुख, भारतीय किसान मोर्चाचे प्रमोद जाधव, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे DB Naik, Govind Deshmukh, Congress शहराध्यक्ष शैलेश कोपरकर, गणेश ठाकरे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष प्रवीण ठाकरे, संदीप ठाकरे, अमृत देशमुख, संदेश रणवीर, संध्या रणवीर, KD Narwade, Nitin Narwade, Satish Thackeray, Rajsagar Dongre, Rahul Wankhede यांच्यासह सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.